बा फक्त मराठी बोलायचं, इंग्लिश वर्ड नाही, विसरलास का? आई ग, मराठी वर्ड इंग्लिश बोलायचं नाही. हा ठीक आहे ठीक आहे.
Red zone.
चार्ली, इंग्लिश नाही बोलायचं बाळा, मराठीच बोलायचं आहे, विसरू नकोस.
इंग्लिश नाही, इंग्रजी इंग्रजी काही बोलायला लागले काही बोल.
हा इंग्रजी बोलू बोलू नये, इंग्रजी बोलू नये.
ह्या गाडीची जी अ, चा- अ, हे चाक आहेत ती खूप पिवळ पिवळसर नाहीत वाटत आहेत का?
नेट नाही चालत.
पिवळसर आहेत, पिवळसर आहेत.
अरे केलंय फक्त.
खूप पिवळ. म्हणजे आपल्यावरती जो लाल बावट्या आलाय त्याने जर वरून अ, म्हणजे एक पूप सोडला आपल्यावरती, म्हणजे पूप करून, तर मग आपल्याला होणारे.
आपल्यावरती जो लाल बावट्या आलाय त्यांनी जर आपल्यावरती आशीर्वाद वरून दिला तर आपल्या सगळ्यांचे प्रसाद होणार, याची गॅरंटी मी देतोय.
<laughs> आणि त्या प्रसादामधून हिरवा धूर, खूप मजा वाटते.
पण आपण सांभाळून खेळूया, काही विषय नाही. सर्कलमध्ये आपण आलेलो आहात अतिशय सुंदररित्या. आता माझ्याकडे आहे एक सुंदर अशी फ्लेअर, सॉरी सॉरी सुंदर अशी पिचकारी, रंगीबेरंगी पिचकारी, जी आता मी मारणार आहे कच करून.
दिवाळीची पिचकारी.
येत्रपिंडी. चला, एक दोन साडेमाडे तीन पिचकारी मारण्यात आलेली आहे. आता पिचकारीतनं येणार आहे ए डब्ल्यू एम. आता त्याला अवम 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 सॉरी अवम.
समोरचा जो सरकारी डब्बा आहे त्यातून बघून येऊ का काय आहे?
तुम्ही बघून येऊ शकता, पण तुमच्या जीवाची मी दक्षता नाही घेऊ शकत.
नाही, खूपच खूपच जवळ आहे, खूपच
जर तुमच्या जीवास काही बरं वाईट झालं तर मी तुम्हाला वाचवयास नाही येणार तिथे काका.
खूप जवळ आहे.
आज तरी कार कर, कर रे बाबा सॉन्ग चॅलेंज, फक्त गाण्यातच बोल. एलडी मी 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 प्रयत्न करेन गाण्यांमध्ये बोलावयाचे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. इज्जत इंद्रिय. भावांनो, मला असं वाटते खूप खूप हळू हे आहे,
हो, खूपच हळू, खूपच हळू.
खूपच हळू ते हे म्हणजे ते हे ते जे वरतून आपण ते पिचकारी मारले आणि त्याच्यातनं जो दिवा निघालाय त्या दिव्यामधनं जो तो एक डब्बा येतो.
दुरीगन दुरीगन दुरी बंदूक.
हा हे बघा, हे इथे काय करतायत? तुमची मीटिंग आहे का साहेब? तुम्ही काय करतायत?
सर सर मला अवम भेटली, अ, काय करू?
तुम्हाला अवम कशी काय भेटू शकते? वरतून तो पेटी येतच नाहीये वरून ती अजूनही.
अ, मी नाही नाही मी अ, सरकारी डब्यावरती आलेलो ना.
आलं प्लेन तरी आलं.
सरकारी डब्बा खूप मेन.
पेटी पण येणार.
अच्छा, सरकारी डब्बा होता. ओके ओके, हा माझा प्रायव्हेट डब्बा आहे. प्रायव्हेट डब्यामध्ये पण अवमच येणार आहे आणि अवम बरोबर ती शंभर गोळ्यांवाली बंदूकही येणार आहे आणि ती मी घेणार. आणि जेव्हा मी ती घेणार तेव्हा मी दुश्मनांच्या छावणीत घुसून त्यांना रटवणार आहे. माझा गेम सॉरी माझा खेळ शत
शत्रू शत्रूंच्या शत्रूंच्या सर शत, अ, शेट शत्रूंच्या.
दुश्मन हा कुठे इंग्लिश शब्द आहे?
पण हिंदी पण नाही बोलायचे आता.
अच्छा हिंद अच्छा अच्छा म्हणजे ती हिंदी लँग्वेज ही I sorry Hindi भाषा ही अलाउड नाहीये तर.
ल- हिंदी भाषा. हो हो, हिं- मावशी आपली मावशी. अ, श्रीमान भाऊ, इथून एक बोट येत आहे.
ओ केंद्रीय.
बोट म्हणजे होडी. तिला आपण तुम्ही
अच्छा अच्छा होडी होडी. हा आता माझ्या लेकरांनो थोडासा एखाद दुसरा इंग्लिश शब्द आला तर मला माफ करा. भाऊ ती स्ट्रीम बघते, बोल ना एकदा, हा बोल ना त्याला प्लीज. भावा ती स्ट्रीम बघते, प्लीज त्याला हा बोल.
अ, न श्रीमान भाऊ नको असं. तुम्ही अ, लग्नाचे काय बोलतात, अ, संबंध जुळवायला घेतले का?
अमिष, लग्नाचे आमिष दाखवू नको म्हणतोस, पण लग्नाचे आमिष दाखवणारी व्यक्ती वेगळी आहे ना आपल्यामध्ये.
नाही, तुम्ही लग्नाचे संबंध जुळवायला घेतले का?
हाय मिस्टर दिगंबर काळे, तुमच्या दहा रुपयासाठी खूपच खूपच चेष्टा आणि मस्करीत किसिंग तुम्हाला जिभेमध्ये जीभ. <laughs> अरे चुम्बन चुम्बन, खूप सारे चुम्बन, खूप सारे चुम्बन.
किसी नाही, चुंबड म्हणतात त्याला, चुंबड.
प्रायव्हेट नव्हे, खाजगी.
काय नाही काय नाही भाऊ,
हा तेच तेच, खाजगीच खाजगीच खाजगीच. आता खूपच क्रूर असा गेम, सॉरी आपण गेम प्लेला मराठीत काय बोलू शकतो बरं?
काय विषय नाही, निवांत झोप गाडी.
खेळ खेळ खेळ.
हा खेळ, खेळ मांडला.
खेळ.
आता खूपच असा क्रूर असा खेळ मांडण्यात येणार आहे माझ्या भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, इज्जत आहे. आणि डब आणि बीस्ट भाऊ तुमच्या चाळीस रुपये करता धन्यवाद. आणि तुमची जी होणारी गर्लफ्रेंड आहे, म्हणजे तुमची, अय शपथ, समोर बघा काय रक्ताच्या पिचकाऱ्या उडणार वाटतं.
ओ भाई,
थांब जरा, चेकिंग्स. बाबो आगा बिगा आलाय, फुल टेन्शनचं बाबो, फुल भीतीदायक काम आहे रे माझ्या लेकरांनो.
तुमच्या तिकडचा तुमच्या तिकडचा पूल अडवून धरलाय का
हे काका गेले वाटतं, काय हालचालच करेनाहीसे झालेत. संकेत काळे, तुमच्या चाळीस रुपयांकरता खूप
आप, आपण खाल्लं जाऊ पाण्यातून,
शेठ?
धन्यवाद.
ओ शेठ, तुमच्या इकडचा पूल अडवून धरलाय का?
हा
पाण्यातून जाऊ, पाण्यातून.
पा हा आपण पाण्यामार्गे जाऊया. आणि का माहितीये का, तिकडे ना खूपच असे भ्रष्टाचारी लोक थांबलेले आहेत आणि त्यांना बघून खूपच भीती अशी वाटत आहे माझ्या मनास.
म्हणजे पूल अडवून धरलाय तर खरं.
ए वा ए अवम घे चार्लीकडून भावा.
वा
कौस्तुभ, तुमच्या दोन डॉलरांसाठी खूप धन्यवाद.
ओ माझ्याकडे आहे.
मी अवम घेतो, पण चार्ली यांची आणि माझी भेटच काही होईनाशी झालेली आहे, पण मी प्रयत्न पूर्णपणे करेन.
नाही, तुमच्या आणि माझी भेट पुलाच्या त्या बाजूला होईल, त्या बाजूला पुलाच्या आपली होईल भेट.
हा
तर तिथून मी तुम्हाला अवमान देऊ इच्छितो. मी ठेवून तरी काय करू?
जोशी काका, माझं लग्न कधी होणार सांगा. आकाश हत्ती गोटे, बघा मी शपथ घेऊन सांगतो हत्तींची. आणि ऐ ग, मला मागून गोळी आली असं वाटलं, ते खरं आहे का?
मागून नाही, पुढून आली, पुढून आली.
अच्छा,
हो, तुम्हाला पुढून गोळी आली
एकशे दहा.
ऐ ग, माझ्या माझ्या कुसाटीत गोळी बसली, माझ्या कुसाटीत गोळी बसली, माझ्या कुसाटीत गोळी बसली.
अवमची.
आता मी कसा काय जगू, जगू का नको, हाच एक प्रश्न.
मी त्यांच्यावरती गोळीबार करू का?
तुम्ही त्यांच्यावर गोळीबार करा किंवा नका करू, मृत्यू तर
चार्ली तुझ्या इथून गोळी.
एक जण खूपच एकच एक जण पुलाखाली एक जण उड्या मारत आहे.
तुमच्या भावाचाच होणार आहे. खूपच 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 जवळ आलेलो आहे मी बांबूच्या, बांबूच्या जवळ आलेलो आहे मी, बांबूच्या.
अ शेठ, हॅलो शेठ, पुलाखाली दोन पोरं उड्या मारतायत.
हा हा,
म्हणजे एक जण
पुलाखाली दोन पोरं उड्या मारतात, पण त्यांनी आपल्या अंगावर जर उड्या मारल्या तर आपली जिंदगी दुःखामध्ये जाईल बरं का.
नाही नाही, ते तुम्हाला भेटावयास आलेत, ते तुम्हाला भेटावयास आलेत.
हा कोणाचा पोरगा आहे? ऐ ग,
अ, अरे मला माहित नाहीये, बट परंतु
हे समोरचा दुसरा आहे तो मग आता गाडी उतरला.
शपथ, माझ्या हृदयाचे ठोके चुकले की.
बघूया. <laughs>
रुका, थांबा थांबा थांबा.
मराठीतच बोला सर त्यांच्यासोबत. शेठ
मी त्यांच्याशी एकदम मी प्युअर मरा सॉरी सॉरी मी एकदम शुद्ध मराठीतच बोल बोलणार आहे. संकेत काळे, तुमच्या वीस रुपयांसाठी तुमच्या जिभेमध्ये लाळ.
विमान दादा इकडे आहेत, विमान दादा इकडे आहेत. विमान भाई कुठे
ॲबी सर, आम्ही कोल्हापूरला येवयास निघा निघणार आहे परवा.
अ, अ, इकडे या माझ्या माझ्या शुभचिंतकांनो, शुभचिंतकांनो
तर तुम्ही आम- आम्हाला भेटा भेटायची कृपा करा.
लगा ये ये श्रीमान बाबू है.
या इथे.
ए घेरो इनको, घेरो चारों तरफ से घेरो.
नमस्कार, मी मी श्रीमान, तुमचा एकुलता एक जीव, प्राण आणि हृदयाचे ठोके श्रीमान.
हॅलो हॅलो हॅलो, श्रीमान दादा शाउट आउट द्या ना.
ए भाऊ,
लगेच अवम घेऊन टाका त्यांच्याकडून.
अ, अवम कोणाकडे आहे बरं?
अरे भाऊ, भाऊ कोपचे आओ ना
त्या अ, हिरव्या भालूकडे, हिरवा हिरवा भालू
भाई श्रीमान की आ रही थी आवाज आ रही है।
भाऊ,
भावांनो, तुम्ही मला ती
त्याच्याकडे.
प्लीज कोपचे आओ भाऊ.
अवम देणार आहेत का ज्यांच्यामध्ये पंचवीस गोळ्या असतात आणि त्याला आपण आठ आठ पटीचा अ, दांडा लावून दुश्मनांच्या हृदयामध्ये गोळी मारू शकतो? बा, तुझ्यामुळे वैशू हा बोलली रुपयाला
अरे भाऊ
इकडे या, इकडे
thanks. आईला एवढा पटकन?
हॅलो हॅलो हॅलो,
बाजी मराठी नहीं आती हमें बाजी.
इकडे या, इकडे या. श्रीमान शेठ इकडे या.
अरे पण असं कसं बोलतोस तू? आज मराठी स्ट्रीमला काय म्हणतात हिंदीमध्ये ते आहे ना?
श्रीमान
बाजी इधर आओ, अकेले में दूंगा, इधर आओ,
जोन,
अ, काय बोलतात
इधर आओ.
संकेत काळे, तुमच्या वीस रुपयासाठी खूप खूप प्रेम.
अ,
भाऊ कम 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 यार.
प्रेक्षक प्रेक प्र,
श्रीमान भाऊ या लवकर यायला.
अरे श्रीमान भाऊ इधर आओ.
हा मराठीत प्रक्षेपण आहे श्रीमान भाऊ आज.
अरे तुमच्या अवमासाठी खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, खूप सारं प्रेम आणि तुम्हाला माझ्याकडनं
श्रीमान भाऊ
पाजी सेवन के एमओ ले लो, नाइनटी एट पे.
हृदय विकाराचे झटके खूप जास्त.
झटके आपल्याला लागतील झटके तर तो निळा बावटा.
आणि माझ्या अवमाच्या गोळ्या कोणीतरी चोरलेल्या आहेत, त्या थोड्याशा द्याल का बरं?
ए यार पाजी thank you.
एक मिनिट, एक मिनिट भावना, त्याला त्याला मराठी नाही समजत.
अरे ऑनच्या गोळ्या द्या, ऑनच्या गोळ्या द्या.
एक मिनिट. हॅलो ब्रो, आवाज आ रही है आपको?
हाँ
हाँ श्रीमान भाऊ,
अरे अरे भाऊ
तो दो ना जी जीव नाम क्या है वैसे आपका? संकेत काळे, त्यांच्यावर वीस.
श्रीमान भाऊ दोगा वाईटी and Drona YT.
Drona व्हायटी, shout out to you bro, full इज्जत तुम्हाला. द्रोणा, आपण जर निकलो, आपण
और श्रीमान भाऊ
अरे सायको श्री, सायको
जर इकडून निघा, द्रोणा अगर हम यहाँ से
आपको thank
श्रीला शाउट आउट
निकले नहीं तो आचार्य हो
you thank you कहना था।
दे ना.
जाएंगे, निकलो.
निकलो।
<laughs>
आपको thank you कहना था, सबसे पहला रेड आपका आया था मेरे चैनल पे, thank you.
अरे Dronacharya, love you, love you bro, love you. Sanket Kale, तुमच्या वीस
मैं डोका वाईटी पे होता,
अरे
रुपयांसाठी धन्यवादच नाही, खूप
डोका वाईटी पे आया था आपका।
मैं तो कितनी बार मिल चुका भाऊ से.
सारं प्रेम. चार्ली,
श्रीमान भाऊ तुम्हाला मी सांगावयास असं असं वाटतंय की आज मराठी प्रक्षेपण आहे तर
भागो ले।
बरोबर
मराठीतच.
चार्ली, चार्ली, मला एवढंच म्हणावयास म्हणायचं आहे की तुम्ही तुमच्या भावाला टाकून गेले हो आणि आता तो सर्कल इतका छोटा आहे की माझा फेस निघणार आहे हो.
हा हा बोला. नाही म-
माझ्याकडे एकच अ, ते आहे, ते
हो हो, ते तर आहे.
श्रीमान भाऊ इकडे पळत्या, आमच्या इकडे पळत्या.
ते ते तब्येत वाढते ते.
अगो बाई, हो ते माझ्याकडे आहेत.
संकेत thank you वीस रुपये.
तुम्ही अ, चिंता करू नका, तुम्ही फक्त या.
हो, पण तुम्ही मी चिंता करायच्या आतच माझा रघुनंता होणार आहे अशा मला घोड अपेक्षा आहेत आतूनच.
नाही नाही, तुम्ही या- या- येऊ शकता मला असं वाटतंय. या या या, कचकर कचकर कोपऱ्यात.
आल्यास आलाचे प्रयत्न, आल्याचे प्रयत्न, आल्याच्या चहाची शपथ येद्यात जमा. संकेत काळे, तुमच्या वीस रुपयासाठी धन्यवाद.
हे बघा तुमच्यासाठी मी इथे अ, लालच ठेवले, लालच. तुम्ही आले की हे तुमचं.
मी जरा थोडीशी मी थोडीशी हे घेतो. त्यांनी ज्यांनी माझं हृदय
अरे बापरे, अरे बापरे, मागून लावणारे लावण्या.
गोळी गोळीबार होत आहे का?
हा वरून वरून गोळीबार.
ॲबी हे झाड.
माझ्या हृदयात गोळी लागली आणि मी वाचलो, म्हणजे किती ते नशीब चांगलं म्हणावं माणसाचं.
एबी
देवा मला उचलू नकोस. संकेत काळे thank you वीस रुपये. आई धन्यवाद तुझे वीस रुपये करता संकेत. आईला जामच मराठी होते हो.
चार्ली भाई कवर दो, मैं आगे जा.
हा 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 ॲबी तुला माझा आवाज नाही का? सॉरी भाऊ.
कोण मारतोय रे? हम्म, कोणाची जवानी बाहेर आले? ए सर्कल मध्ये एकदा येऊ दे मग मार.
थांब, तुझ्या आईला केला नमस्कार. थांब, चाल तुझ्या आईची कटकट तुझ्या. हो, एवढा नाद नको करू. एकदा आली ना आवा मग तर तुझ्या तर आईच्या गावात <laughs> केला ना नाद, घातला वाद आपण रट्टा रट्टी.
हो, हे हे मराठी खूप छान होतं. हे मराठी खूप खूप छान होतं.
चला सगळ्यांनी लाईक करावं. चार हजार लाईक झालेले आहेत. मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे कमीत कमी दहा हजार लाईक्स सुमडीमध्ये व्हायचे.
लाईक लाईक नाही, आवडीचं बटन असं बोलतात त्याला, आवडीचं बटन.
हई सॉरी सॉरी, आवडीचं बटन दाबाव्यास. सॉरी, धन्यवाद धन्यवाद चार्ली भाऊ, मी तुमचे खूप खूप आभार मानू इच्छितो जे तुम्ही बोलला.
हो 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 सर, हो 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 शेठ.
त्यानंतर मला अक्षरशः तुमच्या जिभेत, ऐ ग परत ती जीभ आलीच की, खूपच त्रासदायक आहे हो जीभ. जिभेचं काय करावं, जिभेच काही हाड. न्यू here श्रीमान भाई, फुल इज्जत मेंबरशिप लुंगा. राम भाऊ धन्यवाद, धन्यवाद राम भाऊ, खूप सारं प्रेम तुम्हाला राम भाऊ. चार्ली भाऊ, तुम्ही मला ते हे देता का ज्यांनी हृदयविकार येणार नाही?
काय हवंय?
ते नाही का ते असं ते घेतलं का आपले आपली ताकद वाढते असं बोल.
अच्छा, हे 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 सगळं
हा, ते मोठंवालं पण द्या ना जरा, मोठंवालं हे हे.
मोठंवालं माझ्याकडे नाहीये. माझ्याकडे जेवढं होतं तुम्हाला अर्पण केलं.
अये देवा माझ्या, काय कं देवा काय परिस्थिती येऊन सोडलीस, काही हरकत नाही.
तुमच्या तुमच्या चरणात मी अर्पण केलेलं आहे जेवढं होतं तेवढं.
चला चला, आता मारामारी करावायची आहे. ही पोरं कोण आहेत समोर?
ही तीन पोरं, आपण तीन पोरं, म्हणजे दोन पोरं बाकी आहेत.
राम चौधरी, धन्यवाद तुमच्या जॉईनिंगसाठी राम चौधरी.
श्रीमान भाऊ, ही तीन पोरं आणि आपण तीन पोरं, म्हणजे दोन पोरं समोर कुठेतरी लपले आहेत असं वाटतं.
हा, म्हणजे फक्त दोन दोन पोरांचा फडशा आपल्याला पाडावायचा आहे.
अगो भाई, कोणतरी मारत आहे मला.
श्रीमान भाऊ येऊ का इथं? ऑम द्या त्याला, ऑम मारा.
त्याच्या डोक्यामध्ये फटका मारून या चिथड्या.
समोरून मारतो का?
ऐक, मला असं वाटत आहे मी मरेन.
दोघं तिकडे आहेत.
मला असं वाटत आहे मी मरेन.
आणि अशा तऱ्हेने त्याच्या डोक्यामध्ये एडब्ल्यू सॉरी अवमची गोळी मी झाडलेली आणि त्याला झाडूसारखा साफ केला बरं का.
अ अभि ऐक, अरे बापरे.
का कोणी मारला? आपल्या प्लेअरनं मारला की त्यांनी?
श्रीमान भाऊ, श्रीमान भाऊ मला वाचवा प्लीज.
हा, मी वाचवण्यास असमर्थ नाहीये, मी वाचवल्यास जमाय तुला.
म्हणजे ओके, बरं बरं, धन्यवाद.
तू माझा खूप जवळचा मित्र आहे. आरोग्य आरोग्य पेटी बोलू शकतो आपण त्याला, जे ते आहे ते.
आरोग्य पेटी इथे सापडेल मला.
हा, आरोग्य पेटी, आरोग्य पेटी बोलायचं. धन्यवाद ऋषिकांत नांदन गावकर. ऋषिकांतजी तुम्हाला फुल इज्जत, तुमच्या जिभेमध्ये माझी जीभ. <laughs> सॉरी ऋषिकेश, <laughs> खूप खूप क्षमस्व. ह्या जिभेत जीभ हा जो बोलवच्चनगिरीचा हे आहे त्याबद्दल आम्हाला आम्ही क्षमस्व, तुम्हाला खूप सारं प्रेम.
आईच्या रे गावात याच्या. घे बाबा, मार मार मार.
अभी क्या क्या हो रहा है? श्रीमान भाऊ तुम्हालाच एकट्याला जिंकायचं आता.
Enemies ahead!
कोणी
तर वर आहेत दोघं.
नाही नाही, श्रीमान भाऊंसोबत खूप सारी मुलं आहेत जी मारू शकतात.
मी पण संपल्यात जमाय.
कोण कोण आहे तिथे मला कळतच नाहीये. मी या
Enemies ahead!
तर वर हायरीजला हायरीजला आहे पब्लिक.
तो दिसत का नाहीये? त्यांनी शपथ घेतले न दिसायची.
हाय रिज नव्हे मित्रा, हाय रिज नव्हे, वरचा डोंगर म्हण.
त्याच्यावर त्याच्यावर अजून राईट बघा, अजून राईट. हा आहे बघा आत्ताचा मार्क बघा. त्याच्या तिथे आहेत.
आल्यात जमा धावल्यात जमा.
दिसला दिसला नाही दिसत कुठे?
दोन गिली सूट आहेत बघा वरती.
ना मूर्छित केला, मूर्छित केला त्याला.
खूप खूप उत्कृष्ट उत्कृष्ट मूर्छित केलं राव.
उत्कृष्ट मूर्खी मूर्छित होता.
अजून एक तिथेच आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माझ्यासोबत माझे सवंगडी असताना मला घाबरवायची काही गरज नाहीये.
आता हा हा समोरचा एक आणि अजून एक, मग तुमचा खेळ जिंकल्यात जमा. हा जो मारतोय शंभर गोळ्यांवाली.
यांनी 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 एकाला संपवला.
मेले मेले.
ओ म्हणजे हा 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 जो
खूपच सुंदर असं. आणि आणि अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने हा सुंदर असा चिक कोंबडीचा मटण मुंडीचा अतिशय सुसभ्य असा जेवण, कोंबडीचं जेवण आपल्या हृदयात आलेलं आहे भावांनो.
कोंबडीचं जेवण, कोंबडीचं जेवण,
खूपच सुंदर. धन्यवाद भावांनो, आपण सुंदररित्या कोंबडीचं जेवण पाठवलेलं आहे.
हा, हॅलो हॅलो.
आणि हे असे जे म्हणजे हा जो संगणक जे mobile मोबाईलला इंग्लिश हिंदीत मराठीत काय बोलतात रे, ध्वनी
हा, ऐक ना, हॅलो हॅलो. अरे दादा, शाउट आउट तर रे. Hello hello.
दूरध्वनी,
ध्वनी ध्वनी यंत्रावरनं जी मुलं खेळतात ते आम्ही, आणि आमच्या विरुद्ध जे ध्वनी यंत्राचा वापर करत नाहीये, जे ध्वनी यंत्राचा तो जो खेळ आहे तो खेळत आहे
हा हा. भाऊ हिंदी. अरे दादा, शाउट आउट दे. Hello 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 hello.
संगणका संगणकावरती खेळ,
संगणकावर, त्या लोफरांना आम्ही कुत्र्यासारखं मारून हा सुंदर असा कोंबडी
चिकन डिनर.
कोंबडीचं जेवण.
जेवण कोंबडीचं जेवण घेतलेलं आहे. खूप सुंदर. घे ना थोडस, घे ना, लाजू नकोस रे.
नको नको, आहे फुले माझं.
अरे घे रे थोडस, तू माझ्या भावासारखा आहेस, लाजू नकोस, थोडासा वाक.
लाजू नका, लाजू नका, लाजू नको.
हे बघ इथे पडलेले आहेत, हे बघ.
तुला फुल फुल इज्जत, लाड लाड.
अरे thank you thank you, धन्यवाद. खूप सारे खूप सारे आभार, खूप सारे आभार. चला आता काही क्षणात सुरुवात करूया.
अरे नको. हा,
तुमचं नाही, दो दोन मिनिटं थांबा असं मी म्हणेन की कारण तुमची जी अगो
ओके ओके, ठीक आहे.
फटका बसला.
बाई तब्येत ठीक नाही ती पूर्ण
ऐ ग, फटके बसले.
तब्येतीच्या लावण्या लाल, जरा लांबवर पळा त्याच्यापासून.
ऐ ग, ऐ ग देवा, अरे पहिला फटका बसला रे, पहिला फटका बसला रे देवा माझ्या पंढरीनाथा, नारायण नारायण.
काही विषय नाही. खूप खूप सुंदर असा कोंबडीचं कोंबडीचं मटण,
आणि अतिशय सुंदर असा खेळ डाव मांडला आणि तुमच्यासमोर हा डाव साजरा केला. आणि अतिशय सुंदर असं हे हे याला तुम्ही आम्हा आम्हास बोलू शकता की हे एक सुंदर असं चिक कोंबडीचा जेवण आहे.
कोंबडीचं कोंबडीचं जेवण.
सुंदर असं कोंबडीचं जेवण आम्ही जेवलेलो आहोत.
हा.
धन्यवाद भावांनो.